Hey guys, welcome to back my YouTube channel. तर आता आपण आपल्या मंडळाकडे जाऊ. आज मंडळाने जिवंत देखावा सादर केलेला आहे, तर आपण निघूया. चला बघूया, स्टार्ट टू एंड ब्लॉग नक्की बघा. जय महाराष्ट्र. थोड्याच वेळात चालू होते, एक पाचच मिनिटात.
मंडळ समाजसेवक स्वर्गीय शंकरराव निवृत्तीराव बर्वे सेवाभावी संस्था, भारतातील एकमेव ताम्र श्री लक्ष्मी गणेश. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. संस्थापक गणेश शंकरराव बर्वे, अध्यक्ष गणेश रत्ने, उपाध्यक्ष जय तांबट Akash Desai, कार्याध्यक्ष राहुल बर्वे, सेक्रेटरी अक्षय झुटे, खजिनदार दर्शन कुलकर्णी, उत्सव प्रमुख सचिन रत्ने. यंदाच्या वर्षी मंडळ सामाजिक बांधिलकी जोपासत आपल्या समोर सादर करीत आहोत जिवंत देखावा.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट को हिला रे, समझ नहीं आ रहा जल्दी समझना चाह रे लोग कौन है रे.
यो ब्रो, आजची पार्टी खूप ऑसम झाली नाही का?
एक नंबर ब्रो, एक नंबर. ए ब्रो, पण आजचा जुगाड झाला रे, उद्याच काय?
अरे मॅगी, आजच्या जसं भागवलं तसं उद्याच बी भागू रे.
हा.
ए ब्रो, म्हणजे रे?
अरे भाई, म्हणजे भंडारा रोजचाच असतो, फक्त आपल्याला मंदिर शोधायचं असत.
ए ब्रो, हे पण नाही कळलं.
अरे भाई, म्हणजे कसं असतं माहितीये का, या मोठ्या लोकांचे रोजचे चोपले इतके असतात की आज याच्या बंगल्यावर रेव पार्टी
तर उद्या त्याच्या बंगल्यावर येऊ पार्टी.
आणि परवा एखाद्याच्या फार्म हाऊसवर रेव पार्टी. आपल्याला काय, आपण फक्त तिकडे जायचं, आपला माल विकायचा, मोकार पैसे कमवायचे आणि
आणि नगर पर्र उडवायचा.
ए bro bro one minute one minute. आणि एखाद्या दिवशी नसलच पार्टी तर?
अरे निगेटिव्ह.
ए ब्रो ब्रो, एक मिनिट एक minute. B positive. Sorry sorry, negative negative. My blood group B positive.
अरे नाही जमलं तर आहेच ना आपली हेराफेरी. अरे ढक्कन, त्या नाक्याच्या पलीकडचं पक्या भाऊ नाही का, पक्या भाऊ, त्याचं गांजाचं गोडाऊन आहे. ते काही शॉपिसला आहे काय? तिथं जायचं, माल उचलायचा आणि डिलिव्हरी करायचा.
आणि सेकंड ऑप्शन पण सांगतो.
काय?
ड्रग, कोकेन,
कोकेन
त्याची डिलिव्हरी करायची.
ए ब्रो, याच गोष्टीत याच गोष्टीत एक एक दम मारो.
आपण जॉईंट मारू.
जॉईंट मारो. ए ब्रो, म्हणजे रे?
अरे कागदाचा रोल करून त्याच्यामध्ये गांजा टाकून मारो.
जॉईंट मारो.
काय रे, किती वाजले? ही काय वेळ झाली घरी यायची?
अहो गप्प बसा. संकेत बाळा.
अरे मॉम, आज मित्राचा बर्थडे होता म्हणून.
कसला बर्थडे? तुम्हाला फक्त कारण पाहिजेत पार्ट्या करायला. एक मिनिट, इकडे बघ. नजर का चोरतोयस? इकडे बघ. तुला कसला वास येतोय ना वेगळा?
ओ गप्पा हो. कसला वास आणि कसला काय? काही वास बीस येत नाहीये. तुम्हाला फक्त नाही याला ओरडायला कारण पाहिजे.
तुझ्या या अशा पाठीशी घालण्यामुळे याचा अभ्यासावरून लक्ष उडून बिघडण्याकडे जास्त चाललंय, समजतंय का तुला?
जाऊ दे, तसे शिकला काय आणि नाही शिकला काय, त्याला पुढे जाऊन आपला बिझनेसच सांभाळायचा आहे ना.
म्हणजे?
ज्याला स्वतःचा तोल सांभाळता येत नाही तो काय माझा बिझनेस सांभाळणार?
अहो बरोबर आहे तुमचं, पण आता ही वेळ आहे का त्याला बोलायची?
बोलायला वेळ नसते, वेळेवर बोलणं गरजेचं असतं.
मान्य आहे तुमचं, पण वयात येणाऱ्या पोरांबरोबर आपण असं बोलणं योग्य आहे का? अहो लहान आहे तो अजून, मोठा झाल्यावर सगळं कळेल ना त्याला.
कळेल हो कळेल. चुकलं माझं. आता काय, माझं पोरग माझं नाव मोठं करणार.
हाँ, पापा कहते हैं बड़ा नाम करेगा.
हे ब्रो.
हे डूड, यार संकेत अजून आला नाहीये, त्याचा फोन पण लागत नाही यार.
येईल रे, थांब.
यो ब्रो, अरे आलो. ए ब्रो यार किती वेळ, आणि तुझा फोन का स्विच ऑफ लागतोय?
अरे स्विच ऑफ केलाय म्हणून. कसं आहे, आपल्या बिझनेसमध्ये शार्प राहावं लागतं. पोलिसांची भीती असते आणि माल घेऊन जाण्याची रिस्क आणि त्यात पार्टीची कटकट सुद्धा, म्हणून मग फोन स्विच ऑफ करावा लागतो. आणि कसं आहे, जर पकडलं गेलो ना तर जामीन मंजूर होत नाही.
अरे पण आम्ही तुझी किती वेळची वाट बघतोय.
अरे त्याचं काय झालं, मागच्या गल्लीमध्ये दोन नंबरचा माल आला होता आणि त्यांना आपल्यासारखे सुटाबुटातली मुलं लागतात ज्यांच्यावर कोणी डाऊट घेणार नाही. मग काय, आपली बाईक काढली, बॅग घेतली, माल भरला आणि डायरेक्ट रॉकलँड सिटीत जाऊन डिलिव्हरी करून आलो.
अरे ब्रो पण तिथं आहे तरी काय?
अरे काय म्हणजे, रेओ पार्टी.
अरे ब्रो, चला मग कामाला लागू.
हा.
अरे पण कामाच्या आधी थोडा तीर्थप्रसादाचा कार्यक्रम करू ना.
थोडा थोडा. अरे मला वाटलं म्हणून बॅग मध्ये घेऊनच आलोय. <laughs> घ्या. हे त्याआधी मला जरा माल मारू दे, नाहीतर मला काही सुचणार नाही बघ. अरे मला काय नशाच चढत नाही यार.
ए ब्रो, तू खूपच नशेच्या आरी चाललाय.
अरे एकच आयुष्य आहे ब्रो, मनासारखं जगायचं. हाँ जॉन भाई, अरे किधर हो आप? हाँ एक ऑर्डर थी. हाँ लेके आओ अपने वही लोकेशन पे. हाँ ठीक है ठीक है, आ जाओ आ जाओ. यो ब्रो एंजॉय. <laughs> अरे जॉन भाई इतने जल्दी?
नजदीक ही था.
आ, माल?
पैसा.
अरे आजपर्यंत कोणाचा बुडवलाय का जो तुमचा पैसा बुडवेल?
कैसा है ना संकी भाई, पहले की उधारी बाकी है.
अहो सांगितलं ना देतो, पण माल ओरिजिनल आहे ना?
एकदम कडक.
डुप्लिकेट चालत नाही बरं का आपल्याला.
मागच्या वेळेस फालतू माल दिला होता.
<laughs>
इस बार नहीं होगा, पर संकी माल महंगा है. हाँ?
वैसे भी सस्ती चीजों का शौक हम नहीं रखते. <laughs>
चलो मैं आता हूँ.
ए, सांकी, सांकी काय होतंय सांकी? ए अरे सांकी उठ ना. अरे सांकी काय होतंय सांकी? अरे डोळे उघड ना सांकी. ए अरे काय काय होतंय?
डॅडी, डॅडी, डॅडीला कॉल कर.
काय डॅडी? डॅडी हो मी लावतो फोन.
अरे डॅडीला कॉल कर.
हो हो मी करतो.
अरे सांकी, डॅडीला कॉल कर.
अरे हो मी लावतो कॉल.
हॅलो, वक्रा तुमचं हॉस्पिटल.
तुमचा मुलगा काय करायचा?
कॉलेजला होता.
कधीतरी तो कॉलेज सोडून अजून काय करतो हे सुद्धा बघायचं होतं ना. म्हणजे म्हणजे त्याला इथे आणलं तेव्हा त्याची परिस्थिती खूपच नाजूक होती. त्याला ओव्हरडोस झाले होते.
कसले?
तुमचा मुलगा अंमली पदार्थांच्या पूर्ण आहारी गेला होता. त्याच्या बॉडीमध्ये आम्हाला ड्रग्स आणि तत्सम गोष्टी आढळून आल्या आणि यातच त्याचा मृत्यू झालाय.
संकेत, संकेत, ए ए बाळा संकेत, उठ उठ ना रे संकेत, संकेत, अरे उठ ना. आओ, संकेत, संकेत, अरे बाळा संकेत, संकेत बाळा, तू काय केलंस रे, काय केलं संकेत? संकेत, संकेत, तुला हवं ते कर बाळा, पण माझ्याकडे परत ये रे.
हो करा, तुम्हाला हवं ते करा, पण कधी हा विचार करू नका की आम्हाला तुमच्याकडून काय हवंय. आम्ही आईबाप म्हणून इतके तुमच्या वाईटावर नसतो रे जितके तुम्हाला वाटतो. आमची काय अपेक्षा असते? तुम्ही नीट राहावं, शिकावं आणि उत्तम घडावं एवढीच अपेक्षा असते ना रे आमची. पण तुम्ही ती सुद्धा पूर्ण करू शकत नाही का? तुमच्या प्रेमापोटी आम्ही शांत बसतो, मग असं काही घडतं ज्याची शिक्षा आम्ही स्वतःला आयुष्यभर देत राहतो. हे ए संकेत, ए संकेत उठ ना बाळा, संकेत उठ ना. का मला शिक्षा देतोय संकेत, उठ ना. ए संकेत उठ ना. हे बघा, हे बघा, सावरा स्वतःला. तुमच्यासारख्या मुलांच्या प्रेमात आंधळ्या झालेल्या पालकांनी आता आपल्या डोळ्यावरची पट्टी काढली पाहिजे. आपली मुले आपल्या मागे काय काय करतात याची शहानिशा केली पाहिजे. आपण जो मार्ग आपल्या मुलांना दाखवलाय त्या मार्गावर ते जात आहेत की नाही हे बघितलं पाहिजे. आणि जर तो चुकत असेल तर आपलं प्रेम बाजूला ठेवून त्याचे कान धरले पाहिजे.
डॉक्टर, मला माफ कर. मी आई म्हणून काहीच करू शकले नाही.
जिजाऊंच्या शिकवणीला तडा देऊन शिवबांनी जर तलवारीच्या जागी तुमच्यासारख्या व्यसनांना जवळ केलं असतं तर आज स्वराज्य पाय रोवून नाही तर हलत डुलत त्या औरंग्याच्या खांद्यावर नांदलं असतं. खरं तर आज गरज शिवबांच्या आधी जिजाऊंची आहे. जर जिजाऊ जन्माला नाही आल्या तर शिवबा कुठून लढवय्या होणार? औरंग्या समान अंमली पदार्थांनी जी आपल्या स्वराज्याला, आपल्या मुलाबाळांना मगरमिठी मारली आहे, ती आपल्या संस्कारांच्या वाघ नख्यांनी टराटरा फाडण्याची वेळ आली आहे आता. इथून मागे आपण काहीच करू शकलो नाही, पण आता आपण शपथ घेऊया, या व्यसनांच्या विळख्यात अडकलेल्या माझ्या अनेक मुलांना मी यातून बाहेर काढेन. माझ्या मुलांची आणि या समाजाची होणारी माती मी थांबवेन. माझ्या मुलांवर जातीने लक्ष ठेवेन आणि त्यांना बिघडवणाऱ्या विषारी विंचवांच्या नांग्या मी या सगळ्यांसमक्ष ठेचेन. आजची तरुणाई अशीच या दिखाव्याच्या दुनियेत जगणारी आहे, या मायाजाळामध्ये स्वतःला गुरफटून टाकणारी आहे. अरे डोळे उघडा, या देव बाप्पाने इतकं सुंदर आयुष्य दिलंय आपल्याला, त्याचं सोनं करा. चांगले विचार, चांगली संगत हाच आदर्श आपण या बाप्पासमोर ठेवूया आणि पुढच्या गणेशोत्सवापर्यंत समाजात एक नवीन बदल घडवूया. बोला गणपती बाप्पा.
बद्दल आपल्यापैकी कोणाला काही प्रतिक्रिया द्यायची असेल तर आपण देऊ शकता.
सौंदर्य आहे आणि हा जो देखावा दाखवला अतिशय समाजाला काहीतरी एक शिकवण देण्यासारखा आहे. आताच्या ह्या कलियुगामध्ये मुलं आणि मुली सेम आहेत, त्यासोबत आई वडील पण आहे ना जिम्मेदार आहेत. आई वडीलही अतिप्रेमापोटी मुलांकडे दुर्लक्ष करतात. माझं एकच म्हणणं आहे की आई वडिलांनीही मुलं आणि मुलींना थोडस सगळ्या गोष्टींची जाणीव करून द्यायला पाहिजे. प्रत्येक गोष्ट ज्या वेळेस पाहिजे त्यावेळेस अवेलेबल करायला नकोय. त्याच्यामुळे मुलं बिघडण्याचे नव्वद टक्के चान्सेस आहेत. त्यांना स्वतःच्या पायावर प्रत्येक गोष्टीची जाणीव करून द्यायला पाहिजे. आणि समाजाला जर बदलायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र येऊन या गोष्टीचा मनापासून विचार करायला पाहिजे. मी हे माझं अ, आजचा हा हा देखावा बघून मला अतिशय आनंद झालेला आहे आणि नंबर वन देखावा या वर्षाचा मी घोषित करते माझ्याकडून.